टोल देणार नाही या मुद्द्यावर सोमवारी 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास तासवडे येथील टोलनाका प्रशासनाला स्थानिकांनी घेराव घातला. परिसरातील विविध ग्रामपंचायतींचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक यांनी यावेळी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच टोलचा प्रश्न, सहापदरीकरणाच्या कामामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान या सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, टोल व्यवस्थापनाने स्थानिकांची 10 जुलैपर्यंत बैठक घ्यावी, अन्यथा 11 जुलैनंतर तीव्र आंदोलन करून टोलनाका बंद पाडू असा इशारा यावेळी उपस्थितांनी दिला. याप्रसंगी काँग्रेसचे कराड उत्तर तालुका अध्यक्ष निवास थोरात, उद्योजक संजय पिसाळ, अमित जाधव, वराडेचे संजय साळुंके, पैलवान प्रशांत साळुंके, उमेश मोहिते, वराडेचे सरपंच अमोल इंगळे, उपसरपंच अंकुश हजारे, वहागावचे सरपंच संग्राम पवार, राजेंद्र जाधव, विजय साळुंके व स्थानिक पदाधिकारी, वाहनधारक उपस्थित होते. यावेळी वराडे, तासवडे, बेलवडे, हवळी, तळबीड, वहागाव, वनवासमाची, घोणशी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तासवडे टोल नाक्यावरती जो ग्रामस्थानिक एक 10 किलोमीटरवरती जो फास्टॅगच्या माध्यमातून टोल कट होतोय त्याबाबत टोल घेऊ नये याबाबत एक आपण मागणी केली. येणाऱ्या 10 तारखेपर्यंत त्यांनी ह्या सर्व गोष्टीबाबत एक NHAI विभागाची बैठक लावावी आणि आम्हाला काय असेल तो ह्याबाबतचा पूर्ण आमच्या मागणीबाबतचा निर्णय द्यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्यांनी त्याबाबत सर्व वरिष्ठ लेवलला बोलून त्या ठिकाणी पुढील येणाऱ्या 10 तारखेपर्यंत काय असेल ती तारीख जी आप ठरल ती मीटिंगची तारीख, ती तारीख आम्हाला आपल्याला सर्वांना देतील आणि त्या पद्धतीनं आपण आपले मुद्दे त्या ठिकाणी मांडू, समस्या काय असतील ते आपण मांडू आणि ह्या 10 गावांचा प्रश्न किंवा NHAI हायवेच्या रोडला जी लगतची गाव आहे त्यांचा सर्वांचाच प्रश्न त्या ठिकाणी आपण मांडू. उमरसचा असेल, सर्वच या ठिकाणचं कराड तालुक्यातली जी असेल हायवेची गावं असतील त्यांचा ज्या अडचणी असेल त्या मांडून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू असं अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
साहेबांनी जे आता मागणी मांडलेले आहेत त्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी त्यांनी जे आम्हाला निवेदन दिले ते आम्ही NHAIशी फॉलोअप घेऊ आणि माझं असं म्हणणं आहे की त्यासाठी सकारात्मक भूमिका मिळावी यासाठी 10 तारखेपर्यंत त्यांनी आम्हाला एक मुदत मागितलेली आहे. 10 तारखेपर्यंत आम्ही प्रशासनाशी बोलून रोडच्या संदर्भात जे काय समस्या असतील त्यांच्या रोड किंवा गाडी गाड्यांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम आहे तर ते संदर्भात आणि टोल प्रशासनाच्या संदर्भात मार्फत आम्ही त्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्याचा फॉलोअप घेण्यासाठी जो पत्रव्यवहार आहे तो मी NHAIशी करू. आणि आम्ही सर्व सरपंच लोक गाववाल्यांना हे असं मी विनंती करतो की आपण आताही विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनाच्या अनुषंगाने स्थानिक लोकप्रतिनिधींमार्फत तुमचा प्रश्न जर तुम्ही तिथे विधानसभेमध्ये तारांकित केला तर तिथं वेटेज येईल आणि त्यासाठी तिथूनही फॉलोअप होईल. या दोन्ही मार्फत आपण त्यासाठी सकारात्मक प्रयत्न करण्यासाठी आपण कटिबद्ध आहे, यासाठी आपण प्रयत्न करू.
वराडे तासवडे टोलनाका आहे. या टोलनाक्यावर आज स्थानिक सर्व टोलनाक्याच्या परिसरातील 20 किलोमीटर अंतरातील सर्वच गावातील वाहनांना टोल हा माफ झाला पाहिजे आणि एकही टोल कोण भरणार नाही असा आज सर्व गावचे सरपंच, सर्व गावचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं सगळ्यांनी निवेदन आज दिलेलं आहे. आणि इथून पुढे जर टोल प्रशासनानं जर टोल वसूल केला तर आपण मोठं जन आंदोलन उभं करू, एवढा आज मी इशारा करतो. आणि ते टोल नाक्याने आज 10 तारखेपर्यंत मिटिंग लावायचे ठरले. NHAIची ती मिटिंग लागल्यानंतर आपल्या सर्व प्रश्नांचा आपण मान्य करतो.
तुम्ही सहकार्य करा, आमचं स्थानिक सगळे सहकार्य करते.
त्याच्यामध्ये नाही, बरोबर त्याच्याबद्दल
तोपर्यंत एकही रुपया टोल कट झालेला नाही पाहिजे.
कसं लोकांना सगळ्यांना सांगितलंय की जो पुढचा प्लाझा बनतोय सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तो मॅनलेस बनतोय. मॅन पर्यंत तो आपल्यापर्यंत होता तोपर्यंत आम्ही तुम्हाला सहकार्य केलं. तुम्ही सुरुवातीला आंदोलन केलं, तुमच्या लोकांची मागणी होती, त्याप्रमाणे आम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त करता येईल तेवढ्या बेसला आता फास्टॅग सिस्टीम मध्ये बूथलेस प्लाझा बनतोय, ज्या ठिकाणी मॅन पॉवर तर राहणार नाही, मॅन पॉवर विरहित तो प्लाझा असणार आहे, त्यामुळे फक्त मशीनवर असणार आहे. त्यामुळे तिथंही आम्ही हातबल आहे. तुमची मागणी आहे, आम्ही साहेबांनी सांगितलं की जसं की तुम्ही पाठपुरावा करा, कारण हा स्टेट लेवलचा विषय नाही किंवा सेंट्रल लेवलचा विषय नाही. हा तुमच्या माहिती सांगतो का मी कुठल्या बेसलेस बोलतो असं मी स्थानिक आहे, तुमच्याशी किंवा आमच्याशी वादविवाद आमचा करण्याचा उद्देश नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की याचं सोल्युशन निघलं पाहिजे. सोल्युशन निघणं गरजेचं आहे, त्यासाठी फॉलोअप घेणं आहे गरजेचं आहे. आमच्या पद्धतीने आम्ही NHAIला तुमचा पत्रव्यवहार करू, पण तुमच्या वतीनं सुद्धा आम्हाला एक म्हणणं आहे की लोकप्रतिनिधीमार्फत गडकरी साहेबांपर्यंत तुमची जी मागणी आहे, जसं 10 किलोमीटर 5 किलोमीटर जे आहे ते तुम्ही सुद्धा लावून धरावे. कारण का होणार, तुम्ही 4 वेळा आमच्याकडे येणार आणि तुम्ही आमच्याशी वाद करत बसणार, सोल्युशन माझ्याकडे नसणार आहे किंवा तुमच्याकडे नाही. आता सरपंच असतील, तुम्ही बरेचसे लोकप्रतिनिधी सरपंच, काय निर्णय वरनं GR येतो त्यांच्या मनात पण असतो का पोलीस प्रशासन आहे. पहिले फॉर एक्झाम्पल सीट बेल्ट नसेल तर 100 का 200 रुपये पेनल्टी असायची, तो आज 200 रुपये 140 झाले, स्पीड गनला 1000 रुपये होते, तर आता 2000 झाले. तो इम्प्लिमेंट करणं आपल्या हातात नसतो, सरकारचा निर्णय असतो. त्यामुळे पोलिसांना किंवा आम्हाला सुद्धा वाटत असतं की हे नको व्हायला पाहिजे, पण नियमापुढं किंवा वरच्या मिनिस्ट्रीच्या किंवा धोरणापुढं आपण हातबल असतो. ह्यासाठी आपलं माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही थोडंसं लोकप्रतिनिधीमार्फत तुमच्या भावना पोहोचवल्या तर बरंचसं घडेल. कारण काय हिथं येऊन सोल्युशन मिळण्यापेक्षा आपल्याला माझं म्हणणं आहे की त्या मार्गाने तुम्ही जावा. आमच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू, तुमच्या मार्फत तुम्ही थोडंसं प्रयत्न करावे. आता सर
माध्यमातून पण आम्ही करतो, पण तुम्ही पण सकारात्मक भूमिका ठेवा की बाबा एवढी गाव आहेत आणि या गावाचं तुमच्याकडून पण रिपोर्ट तसा जाऊ द्या.
नाही, 100% आता ऐका, 100% तुमच्या माहितीला सांगतो, हा जे फोटोग्राफ्स आहेत आता तुम्ही आलेले, मागच्या वेळेला पण आमचं असं झालं
स्थानिकांना बाबा
काय उद्या काय आहे, आजची ही झालं फोर व्हीलरचं झालं, उद्या ऊसाचं आहे, बऱ्याच
होतं.
शेतकरी होत आहे. आता वराड्यासारख्या गावात कसं आहे, शेती अलीकडे पण आहे, लोकांना ये जा करायला लागतंय, असा विषय होतोय ना.
ट्रॅक्टर आहेत. उद्या आता प्रत्येकाचा शेतमाल काही ना काहीतरी न्यायचा असतो, प्रत्येकाला उमरजला काही न्यायचा असतो, काही इकडे कराडला बाजारलाच न्यायचा असतो.
MIDC आहे, आम्हाला येणं जाणं सारखं होतं, ट्रान्सपोर्टचे व्हेकल आहेत ना आमचे.
MIDC काय ट्रान्सपोर्टिंगची काही आहेत.
कामगार आहे, येणं जाणं.
ही तुम्ही पण ह्या बाजू सगळ्या तुमच्या रिपोर्ट मधून मांडावा.
आम्ही ते सांगतो, 20 वर्षापासून जो चालत आला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होतं, तुमच्या पण सांगतो तो त्यांना आम्ही पण सांगितलं त्यावेळी पास नव्हते काही नाही, पण सरकारचं म्हणणं काय असतं की बाबा 315 घेऊन सहकार्य करावं, ही तुम्हाला मान्य नाही, ही पण सुद्धा आम्ही मांडू. किंवा 30 कमर्शियलला 300 तुमचं 50% डिस्काउंटचा पास आहे कमर्शियल, त्यांचं म्हणणं आहे की पहिली सुविधा नव्हती पासा संदर्भात किंवा या संदर्भात, त्यामुळे आम्ही त्यांना पैसे देत होते स्टेट गव्हर्नमेंट. पण आता सुविधा झाली त्यामुळे सरकारचं म्हणणं घ्या, तर तरी सुद्धा आम्ही ते सांगू की तुमचे जे मागणी आहे ते आम्ही पोस्ट करू, तुमचे लेटर्स येतील ते आम्ही त्यांच्याशी फॉलो करू आणि तुम्ही जे सगळ्यांनी जे मांडलेलं आहे तुमचे काय टोल न भरणं किंवा पास संदर्भात तुमचा विरोध आहे तो सुद्धा आम्ही त्यांना मांडतो करू आणि पार्श्वभूमी पण सांगून देऊ की मागच्या 20 वर्षापासून त्यांना टोल आहे, त्यामुळे त्यांची कंटिन्यू मागणी हे असंच ॲज it is continue करा.
स्थानिकांना आम्हाला ही टोल माफ झालाच पाहिजे.
जेवढं भाडं
झाला पाहिजे. आणि डायरेक्ट टोल कट करताय तुम्ही, योग्य नाही.
नानांचं बरोबर आहे. तुम्ही सरकारचं आता तुम्ही कारण सांगताय ना, हे म्हणते की वरण आले असं आले.
दोन्ही साईडला आम्ही वाहन जाऊन देऊ शकतो.
पर्याय व्यवस्था मला अडचणी होत्या म्हणून पर्याय व्यवस्था कोण काढेल?
व्यवस्था आम्ही स्वतःहून बंद केल्या साहेब.
आमचं सहकार्य आहे तुम्हाला. बरं का? वराडे तासवडे पर्याय रस्ता आहे तरी आमचं सहकार्य आहे.
वराड कानंद रस्ता आहे तो डायरेक्ट
रस्ता आहे. पाणी माणसाच्या राहणार शेजारी सगळे आणि पोरं गेली ती गेली कामावर काय ते पण नाही. आता मॅन्युअल गेलं, आता आहे ती पण पोरं जाणार. ऐका मी सांगतो तुम्हाला की ह्या जर ऐका की आता का नाही, ऐका की जर असं जर होत असेल तर त्या माणसाने राहणं गेली ती बरं का.
कॅश कॅश
आता समजा तुम्ही काय म्हणले किंवा त्या समृद्धी मार्ग, अहो माझ्या साहेब त्यांना पैसे असे मिळाले की त्यांच्या बाबतीने त्यांना काम केलं तर मिळणार, पण आम्हाला 50,000 रुपये 10,000 रुपये गुंठ्याला राहणं मिळाले, 10,000 रुपये गुंठ्याला आम्हाला पैसे मिळाले. तीच आम्हाला आहे का नाही काढा सगळं, आमचा टोल घ्या, आमचं जेवढं गेलं ना समृद्धी मार्गाप्रमाणे आम्हाला पैसे द्या. ह्या जे मार्ग आहेत ना ही पण साहेब तुम्ही केलं पाहिजे आमच्यासाठी सहकार्य, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
तुमच्या तुम्ही
ऍक्सिडेंट वगैरे एखादा रोडला झाला असेल त्यामुळे
ऐका की आता खड्डं मोजवाय सांगितलं, वाघाव बसलं खड्डं, मी स्वतः पुढशी बसलं खड्डं का नाही त्याशी तुम्ही वाघाव
काय परिस्थिती आहे मेन
चालत नाही तर थोरात साहेब, तुम्हाला लेवल 0 0 पाहिजे.
10 फूट 20 फूट आणखी राहणार कशासाठी केले?
आज आमच्या दुकानात पाय टाकलाय, 10 फूट खाली टाकायचं का आम्ही?
आता या वावरातला आम्ही ऊस कसा काढणार?
ठीक आहे, आम्ही कसं माहिती आहे का,
पहिल्यांदा त्याचा निर्णय लावा, पाकच टोल बंद करायचं नाही.
तुम्हाला आता 0 0
टोल त्या सांगली जिल्हा हाती न्या, आम्हाला टोलची गरज नाही. नियमाप्रमाणे सांगली जिल्हा हाती जाऊ टोल, आपल्याला गरज नाही टोल. तो इंदोरी फाट्या कुठे जाऊ द्या, तिथं टोलच नको आहे आम्हाला. आणि करायचं सगळं आंदोलन करेल 5-50 हजार माणसं घेऊन. कारण आता अजिबात तासोडकर आहे का तुम्हाला उतरायचा घरात? आहे का कुणाला?
10 फूट खाली पाय टाकायचं.
मग तिकडे शेतकऱ्यांना अजिबात वर चढायचं.
डंपर विकते ते हजार हजार रुपयाला भर टाकायला नको या डबर पडलेलं.
सगळं दोन नंबर.
ना तरी तुम्ही सांगायला पाहिजे ना, इथं एवढी डिप्ट होणार आहे, होणार काय नाही.
काय सांगत नाही तुम्ही. Plan day to
Saheb,
परवा मुद्द्याचा विषय
day plan येत आहे म्हणून सांगताय, काय उपयोग आहे त्याचा कामाचा?
रोडच्या बाबतीत ऐका ऐका ना साहेब, तुम्ही सगळीजण तुमच्या मध्ये सांगतो, मी रोडचं ऍक्च्युअली माझ्या अंडरमध्ये नाही, तुमच्या मध्ये सांगतो, पण
तुम्ही स्थानिक लोकांना
मग ती मिटिंग लावा साहेब तुम्ही इथं.
तुम्हाला मी मीटिंग रोड बाबत.
मिटिंग लावा.